आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण पाचवं, सारा जीवनौघच बदलला, याचा भाग सहावा. आजारपणाचे सहा महिने. सहा महिने जवळजवळ परस्वाधीनपणे काढावे लागले. घरात आई, वडील, भावजय वगैरे मोठी मंडळी होती. ही सर्व प्रकारे प्रकृती स्वास्थ्याकरिता झटत होती. इतरही मित्रमंडळी शक्य ते सहाय्य देत होती, परंतु सर्वात अधिक सहाय्य कुणाचं असेल तर ते डॉक्टर बाबा देसाई यांचं. हे त्यांचे विद्यार्थी आणि पुणे इथं उच्च शिक्षणाच्या काळात एकत्र राहिले असल्यामुळे परस्परांचा लोभही विशेष होता. वैद्य या नात्यानं औषधोपचार करण्याकरता संपूर्ण जबाबदारी त्यांच्यावरच होती. सेवा शुश्रूषा करण्यातही त्यांची कामगिरी बहुमोल झाली आहे. आजाराच्या सुरुवातीचे कित्येक दिवस बाबा सतत जवळ असावयाचे. त्यांनी दूर गेलेलं चालत नव्हतं आणि त्यातही जवळ बसून तोंडानं नामस्मरण करावं आणि एक हात अंगावर ठेवावा अशी स्थिती होती. झोप घेणं ती सुद्धा जवळ पडून आणि वरचेवर काय थोडी थोडी घेता येईल तेवढीच. जेवणही जवळ बसून एक हात आप्पांच्या अंगावर ठेवून जेवावं. स्नानादी नित्यकामाकरता फारच थोडा वेळ त्यांना बाहेर जावं लागले आणि तेवढंच ते जात. यावेळी शरीर प्रकृती अगदी क्षीण होत असूनही एक चमत्कारिक गोष्ट म्हणजे त्यांची क्षुधा मात्र बेसुमार वाढली होती. भूक लागली की तत्काळ काहीतरी पोटात ढकललं पाहिजे. भूक मुळीच सहन होत नव्हती. भूक लागल्याचं त्यांनी खुणेनंच सांगावं आणि पुढ्यात अन्न येई तो त्यांच्या डोळ्यातून भुकेमुळे पाणी यावं असं बरेच वेळेला घडत असे. नुसता भातही यावेळी चालत असे. त्यांचं जेवण संपत आलं म्हणजे घरात लगेच पुढच्या जेवणाची तयारी करावी लागे. पाहणाऱ्याला आश्चर्य वाटे की हे अन्न पचतं कसं आणि जातं कुठे, कारण प्रकृती बघावी तर तोळा मासा. अधिकाधिक सुधारणेचं नावच नाही. फक्त प्रकृती जास्त खालावत नाही एवढंच त्यात समाधान मानण्यासारखं होतं. यावेळी बाबा देसाई हे औषधोपचारांची शिकस्त करीत होते. अनेक शक्तिवर्धक उपचारांचा इथं थांगपत्ताही लागत नव्हता. भस्मे भस्मसात केली जात होती. मात्रांची मात्रा काहीच चालेना.
त्यांचं मातेरं होत होतं. वैद्य मात्रेची स्तुती करी, मात्रा गुण काहीच न करी, असं झालं. बाबा विचारमग्न झाले. बाबांच्या डोक्यात एक नवीन कल्पना आली, परंतु ही गोष्ट सोपी नव्हती. बाबांना वाटलं, दोन चार अंडी जर रोज पोटात जातील तर त्यांची प्रकृती झपाट्यानं सुधारेल. परंतु हे व्हावं कसं? एकतर घरातील सोवळं वातावरण आणि घरात कुणालाच ही गोष्ट रुचणार नाही आणि रोज गुप्तपणाने ही गोष्ट कशी साधणार? तथापि हा प्रयत्न करायचाच असा बाबांनी निर्धार केला. अप्पांना त्यांनी याची महती समजावून दिली आणि त्यांनीही बाबांचं मन मोडावयाचं नाही म्हणून नाखुशीनच का होईना पण संमती दिली. या कामी बाबांनी घरातील मंडळींपैकी आप्पांच्या वहिनींना ही गोष्ट समजावून सांगितली. बाबा सांगतील त्याप्रमाणे वहिनींनी ती दुधातून त्यांना द्यावयाची वगैरे सर्व ठरलं आणि त्याप्रमाणे तीन चार दिवस पार पडलं. खोलीत एका रोळीत सुमारे डझनभर अंडी बाबांनी अगदी गुपचूप आणून ठेवली होती. योगायोग असा की याच दिवशी त्यांचे प्रिय मित्र श्रीयुत पटवर्धन मास्तर हे आप्पांच्या समाचाराला आले. ताकद काही वाढत नाही, प्रकृती सुधारत नाही वगैरे माहिती त्यांना मिळाली होती. मित्रांबरोबर अगदी हलक्या आवाजात आप्पा थोडं बोलले. मित्राच्या भेटीनं ते उल्हसित दिसत होते. इतक्यात मास्तरांची नजर त्या रोळीकडे गेली. रोळीतला तो पदार्थ पाहून त्यांना आश्चर्य वाटलं. ब्राह्मणाच्या घरात इथं ही अंडी कशी काय? त्यांना शंका आली, बहुधा ही अप्पांकरताच आणलेली असावीत. त्यांनी लगेच विचारलं, ही अंडी इथं कशासाठी? आप्पा म्हणाले, शक्तीसाठी बाबानं ती घ्यायला पाहिजेत म्हणून सांगितलंय. अप्पांचं वाक्य ऐकताच ते मास्तरांना जितकं आश्चर्यकारक वाटलं तितकं ते चमत्कारिकही वाटलं. मास्तर हे जात्याच सात्विक वृत्तीचे, हिंसाचाराचा त्यांना अगदी तिटकारा. शहरी वातावरणापासून सदैव दूर राहिल्यामुळे त्यांचे विचार अगदी सनातनी स्वरूपाचेच होते. त्यांना वाटलं आपला मित्र तत्वच्युत होत आहे. यावेळी त्याला या गोष्टीपासून परावृत्त करणं हे आपलं कर्तव्य आहे. मास्तर एकदम भावनावश होऊन बोलू लागले. मास्तर म्हणाले, काय तुम्ही अंडी घ्यायचं ठरवलं? आपण ब्राह्मण आणि अशा प्रकारची हिंसा, हे मला तरी चमत्कारिक वाटतंय. तुम्ही तर गांधींचे अनुयायी. काय या अंड्यांशिवाय शक्ती वाढण्याला दुसरे उपाय नाहीतच की काय?
आपला जीव जगवण्यासाठी दुसऱ्या जीवाची हिंसा करावयाची हे आपल्याला तरी ठीक दिसत नाही. अंडी खाल्ली नाहीत तर मरायला होईल असं जरी असलं तरी अंडी खाल्ल्यानं मरण टळेल असं तरी खात्रीनं म्हणता येईल का? मास्तरांच्या या बोलण्याचा परिणाम अप्पांच्या मनावर तत्काळ झाला. थोड्या वेळानं बाबा तिथं आले तेव्हा त्यांनी बाबांना स्वच्छ सांगितलं की मी अंडी घेणार नाही. आपण सांगितलेलं अप्पांनी ऐकलं म्हणून मास्तरांना फार बरं वाटलं. आपल्या भावनेची मित्रानं योग्य कदर केल्याचं पाहून मास्तरांना मित्रप्रेमाबद्दलची धन्यता वाटली. बाबा देसाई यांना मात्र तितकाच धक्का बसला. आपण बनवलेला सगळा बनाव ढासळून पडल्याचं पाहून ते स्तंभित झाले. परंतु मध्यंतरी झालेला प्रकार त्यांना समजल्यावर त्यांनाही अधिक आग्रह करणं शक्य झालं नाही. तसं पाहिलं तर आप्पा अगदी सनातनी सोवळ्या वृत्तीचे राहिले नव्हते. आपद्धर्म म्हणून अंडी खाणं किंवा कॉडलिव्हरसारखी प्राणीज औषधं घेणं त्यांना अमान्य नव्हतं. सर्व पुरुषार्थाचं साधन जे शरीर ते टिकवण्याकरता अगदी आवश्यकच तर एवढा हिंसाचार त्यांना खपण्यासारखा होता आणि त्यामुळेच त्यांनी बाबांना प्रथम संमती दिली होती. कारण असंच एक उदाहरण पूर्वी घडलं होतं. श्री काका लिमये पुणे यांनी दिलेल्या आठवणीत एक गमतीदार प्रसंग दिला आहे, तो असा. आणखी एक मौजेची गोष्ट, पण ती नक्की कधी घडली ते आठवत नाही. रामभाऊंना म्हणजे स्वामींना नुकताच आजार येऊन गेला होता. ते फार अशक्त झाले होते. कोरडी ढास चालू होती आणि त्यामुळे छाती दुखत होती. काही औषध चालू होतं. रामभाऊंनी साखर न खाण्याचं व्रत घेतलं होतं. खोकल्याचा इतका त्रास होतो तर ज्येष्ठमध आणि खडीसाखर तोंडात धरावी असा इतरांप्रमाणे मीही त्यांना आग्रह केला. खडीसाखर परदेशी नव्हे, औषध म्हणून घ्यायला हरकत काय असा युक्तिवाद केला. परंतु सर्वांना धुडकावून ते आपले खोकत नि कण्हत राहिले. नंतर हवा पालटण्याकरता ते कोकणात गेले असता तिथल्या डॉक्टरांनी त्यांना औषधाबरोबर कॉडलिव्हर ऑइलचं टॉनिक सांगितलं आणि त्यांनी ते घेतलं असं मला कळलं. काही कारणानं त्यांची माझी पुढे लवकरच गाठ पडली तेव्हा मी विचारलं की खडीसाखर चालत नाही आणि कॉडलिव्हर ऑइल तुमच्या अहिंसा व्रताला चालतं वाटतं.
अर्थात हा टोमणा रामभाऊंनी हसतमुखानं स्वीकारला. या अवतरणावरून जरूर तेवढा व्यावहारिक लवचिकपणा त्यांच्यात होता हे दिसून येईल. कर्मठपणातील मठ्ठपणा नव्हता, त्याप्रमाणेच मोहवशतेतील मुरदाडपणाही नव्हता. अहिंसा या शब्दाचं अक्षरशः पालन करणं कुणाही जिवंत माणसाला तरी शक्य नाही. बोलणं, चालणं या स्वाभाविक क्रियांमध्ये सहज हिंसा होत असते. औषधोपचाराकरता वनस्पतींचा उपयोग केला तरी तीही हिंसाच होते. अगदी अहिंसेवर एखादा व्याख्यान देऊ लागला तरी त्याच्या बोलण्याच्या क्रियेत आणि श्वासोच्छ्वासाबरोबर असंख्य सूक्ष्मजीवांची हिंसा होतच असते. म्हणजेच अहिंसा ही अक्षरशः पाळता येत नाही हे ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीच्या तेराव्या अध्यायात अहिंसा या पदावरील टीकेत स्पष्ट केलंय. कायिक, वाचिक आणि मानसिक असं अहिंसेचं त्रिविध स्वरूप दिसून येतं. परंतु अशी अहिंसा ही अंतःकरणात प्रथम बाणावी लागते आणि मग ती बाह्य लक्षणांनी दिसून येते. अशा प्रकारची खरी अहिंसा अप्पांच्या अंतःकरणात बाणली होती. त्यामुळे अहिंसा ही सर्वथैव त्यांचा देह स्वभावच बनून राहिली होती. हिंसा अहिंसा विवेक त्यांना कोणी शिकवण्याची आवश्यकता होती असं कदापि म्हणता येणार नाही. तथापि मास्तरांच्या बोलण्याचा परिणाम मात्र मास्तरांना इष्ट असाच झाला. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.